हॅलो फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. काय गळ्यातलं घालायचं ध्यान नाही. तर अहो त्याला उतती फिरती म्हणून काढून ठेवते रात्रीच्याला. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी शाबू बनवायला लागले हे या आणि हा बघा असला भरपूर चिकट झालाय शाबू. हे हे हां भरपूर हे हा का हे असं झाला हे भरपूर चिकट चिकट पण मी टाकलं. हे चटणी आणून टाक बरं याच्यामध्ये. पोरगा आमचं चहा गाळून घ्यायला लागलंय पियाला. बस टाक चटणी ह्या चमच्यानं टाक. तर कशा आहेत तुम्ही, चांगले आहेत का?
हम्म.
हो टाक पुढं टाक सांग. बस हॅलो द्या ना, हॅलो हॅलो. लालपणा गेला का काय रे? हॅलो पकड. तर आम्ही आज केला नाही स्वयंपाक, आज केलाय आम्ही फक्त शाबू. काय केलं तुला गॅस चालू केलता?
कमी केलं.
हॅलो बुडात मीठ टाकावं का काय बघावं लागतं. थोडं बघ बरं घास घेऊन मीठ आहे का कसं आहे ते.
मीठ नाही टाकलं
लय मग टाकलं, टाकू का मग?
हम्म.
चटणी टाकू थोडं
हम्म, चटणी नाही तशी थोडं
थोडं का लय?
हा, बस.
बस हलव चौकट.
तर बघा फ्रेंड, कसं आमचं पोरग हलवायला लागलं हा का. मस्त हे असं बनवलं आहे, मस्त बनवतं ते, छान येते त्याला बनवायला. तर मला पण होतं आहे ठेका म्हणून. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही सगळे, चांगले आहेत का? तर हा का इकडं बघा, इकडं खाली आमची गॅलरी आहे, इकडं रोड आहे आणि सगळे एकदम ओके. बाय.